बायबलविषयी थोडक्यात माहिती कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, घंटीचे बटन प्रेस करा व इतर विश्वासी नातेवाईकांना, मित्रमंडळींना व्हिडिओ खूप खूप शेअर करा. असेच आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सहकार्य व मदत करत राहा. धन्यवाद. यहोशवा पुस्तक. लेखक यहोशवाचे पुस्तक स्पष्टपणे त्याच्या लेखकाचे नाव सांगत नाही. नुनाचा पुत्र यहोशवा, कदाचित मोशेचा उत्तराधिकारी, इस्राएलचा पुढारी म्हणून असण्याची शक्यता जास्त आहे. यहोशवाच्या मृत्यूनंतर या पुस्तकाच्या नंतरचे भाग किमान एका अन्य व्यक्तीने लिहिले होते. यहोशवाच्या मृत्यूनंतर अनेक विभाग संपादित, संकलित केले गेले असावेत याची देखील शक्यता आहे. या पुस्तकात यहोशवाच्या नेतृत्वाखाली मोशेच्या मृत्यूनंतर प्रतिज्ञावत दिलेल्या जमिनीत विजय प्राप्त होतो. तारीख आणि लिखित स्थान साधारण इ.उ. 1405 1385. या भागाची संभाव्य शक्यता कनानमधून उगम पावते, जिथे यहोशवाने भूमीवर विजय मिळवला होता. प्राप्तकर्ता यहोशवा. हे पुस्तक इस्राएलमधील लोकांना आणि पवित्र शास्त्रामधील भावी वाचकांना लिहिले होते. हेतू यहोशवाचे पुस्तक देवाने प्रतिज्ञावत दिलेली जमीन जिंकण्यासाठी लागलेल्या सैन्य मोहिमेचा आढावा प्रदान करते. मिसरापासून निर्गमपर्यंत आणि नंतर 40 वर्षे अरण्याच्या भटकंतीनंतर नवनिर्मित राष्ट्र आता प्रतिज्ञावत दिलेल्या जमिनीत प्रवेश करण्यास, रहिवासींवर विजय मिळविण्यास व प्रांतावर कब्जा करण्यास सज्ज झाले आहे. यहोशवाच्या पुस्तकात हे दाखवून दिले आहे की या कराराच्या आधारावर निवडलेले लोक त्याच्या प्रतिज्ञावत दिलेल्या जमिनीत स्थापन झाले. येथे देशभक्तीबरोबर त्यांच्याशी केलेल्या कराराबद्दल परमेश्वराच्या निष्ठेची नोंद सापडली आहे आणि या देशाला प्रथम सिनायमध्ये दिले गेले होते. भविष्यातील पिढ्यांमधील निष्ठा, एकता आणि उच्च मनोबल यासाठी देवाच्या लोकांना प्रेरित करण्यासाठी आणि मार्गदर्शनासाठी हे शास्त्रवचन आहे. विषय विजय रूपरेषा. 1. प्रतिज्ञावत दिलेल्या जमिनीत प्रवेश. 1 अध्याय 1 वचन ते 5वा अध्याय 12 वचन पर्यंत. 2. जमीन काबीज करणे. 5वा अध्याय 13 वचन ते 12वा अध्याय 24 वचन पर्यंत. 3. जमिनीची वाटणी करणे. 13वा अध्याय 1 वचन ते 21वा अध्याय 45 वचन. 4. अन्यजातीय ऐक्य आणि परमेश्वराप्रती निष्ठा. 22वा अध्याय 1 वचन ते 24वा अध्याय 33 वचन पर्यंत.